नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण बघणार आहोत विज्ञानातला अतिशय महत्त्वाचा भाग, जी आपली पचन संस्था आहे ती आपल्या शरीरामध्ये कशा पद्धतीनं कार्य करते ती पचन संस्था आपण बघणार आहोत. बघा, पचन संस्था बरोबर आहे. आपण जे अन्न खातो ते खाल्लेलं अन्न कशा पद्धतीनं पचन होतं, त्यासाठी आपण सर्वात प्रथम काय बघू? अन्नपचन बघू. काय बघू? अन्नपचन. खाल्लेले जे अन्न आहे ते कशात रूपांतरित होते? विद्राव्य घटकामध्ये रूपांतरित होते. आणि विद्राव्य घटकात रूपांतरित झालेले अन्न हे कशात मिसळते? रक्तामध्ये मिसळते. यालाच आपण काय म्हणतो? अन्न पचन असे म्हणतो. लक्षात ठेवा, काय होत होते? खाल्लेले अन्न विद्राव्य घटकात रूपांतरित. कसल्या घटकात? विद्राव्य घटक. आणि नंतर ते कशात जाते? रक्तात मिसळते. कुठे मिसळते ते? रक्तात मिसळते. याला आपण काय म्हणतो? अन्न पचन असे म्हणतो. आहे ना, यामध्ये अतिशय महत्वाच्या दोन गोष्टी आहेत. ती म्हणजे काय? एक आपली अन्ननलिका आणि पाचक ग्रंथी. लक्षात ठेवा, काय काय? अन्न नलिका आणि पाचक ग्रंथी, बरोबर आहे. आपली अन्ननलिका जी आहे त्या आपल्या अन्ननलिकेची लांबी नऊ मीटर असते. लांबी किती असते हिची? नऊ मीटर, लक्षात ठेवा. आणि आपल्या शरीरात पाचक ग्रंथी म्हणजे या अन्ननलिकेला जोडलेल्या पाचक ग्रंथी असतात. किती पाचक ग्रंथी असतात? तीन पाचक ग्रंथी. किती असतात? तीन. तीन पाचक ग्रंथी असतात. बघा, आता बघा, अन्ननलिकेमधले आपण वेगवेगळे भाग जे आहेत ते बघणार आहोत. अन्ननलिकेत कोणकोणते भाग पडतात बघा, मुख, त्यानंतर ग्रसनी किंवा नंतर ग्रासिका, परत जठर म्हणजे आमाशय, ज्याला आपण आमाशय म्हणतो, हे पण लक्षात ठेवा. लहान आतडे कॉमा मोठे आतडे जे मलाशय, मलाशय किंवा गुदद्वार, लक्षात ठेवा. खाल्लेले अन्न पदार्थ जे आपण बाहेर टाकतो त्याला आपण काय म्हणतो? गुदद्वार म्हणतो. लक्षात ठेवा. हा, इकडे पाचक ग्रंथी पण दिल्या होत्या. किती पाचक ग्रंथी? तीन पाचक ग्रंथी दिल्या होत्या. या कोणत्या कोणत्या आहेत पाचक ग्रंथी बघा, लाळ ग्रंथी, यकृत आणि स्वादुपिंड. लक्षात ठेवा, कोणत्या कोणत्या आहेत? लाळ ग्रंथी, यकृत स्वादुपिंड या तीन ला या, या ज्या तीन पाचक ग्रंथी आहेत या तीन पाचक ग्रंथी अन्ननलिकेमध्ये एका विशिष्ट ठिकाणी जोडलेल्या असतात. लक्षात ठेवा. जे काही करताय ते मन लावून करा, योग्य करा. हा काळ कशाचा आहे? कॉम्पिटिशनचा काळ आहे. त्यामुळे योग्य तो अभ्यास योग्य त्या पद्धतीनं हार्ड वर्क करण्यापेक्षा स्मार्ट वर्क वरती लक्ष द्या. हे गोष्टी लक्षात ठेवा. या गोष्टी लक्षात आल्या तुमच्या? बघा आपल्या लक्ष द्या, आपल्या अन्नपचनाची सुरुवात कुठून होते? तोंडातून होते. आपण जे अन्न जे ताटामध्ये घेतो ते खाल्लेला अन्न काय करतो आपण? खातो. कशा पद्धतीने खातो? घास मोडला, घास तोंडामध्ये घातला आणि तो काय होतो? चावायला सुरुवात होते. कशाने चावतो आपण? दाताने. आता बघा आपण काय बघू, त्यासाठी दात बघू. महत्वाचा पॉइंट आहे दात. दाताचे प्रकार किती पडतात? चार प्रकार पडतात. किती? चार प्रकारचे दात. नंबर एक कोणते? पटाशीचे, पटाशीचे दात. नंबर दोन सुळे दात. नंबर तीन दाढा आणि नंबर चार उपदाढा. लक्षात ठेवा, दाढा आणि उपदाढा. पटाशीचे दात म्हणजे समोरचे जे दात असतात चपटे दात, सुळे दात म्हणजे जे टोकदार असतात आपले ते दात, दाढा म्हणजे जे आपल्या उपदाढा म्हणजे ज्या छोट्या दाढा असतात. अक्कल दाढ वगैरे येण्यासाठी खूप टाइम लागतो, जवळपास माणूस बऱ्याचपैकी मॅच्युअर झाला पाहिजे. दात बघितले आपण. हा बघा, दाताचं काम काय? आपण खाल्लेल्या अन्नाला चावून चावून बारीक रूपामध्ये रूपांतरित करणं, बरोबर आहे. त्यानंतर बघा अजून एक महत्वाचा भाग असतो आपल्या तोंडामध्ये, लाळ. काय? लाळ. हा, ही जी लाळ आहे, आता बघा हा जो कानशिल्याचा भाग असतो आणि आपल्या जिभेखालचा जो भाग असतो, जबड्याचा जिभेखालचा जो भाग असतो, याच्यामध्ये ज्या असणाऱ्या लाळ ग्रंथी असतात या लाळ तयार करतात. लक्षात ठेवा, हा पॉइंट महत्वाचा आहे. हा बघा, आपले दात कठीण कशामुळे असतात? कठीण कशामुळे असतात? कारण की त्याच्यावरती असणाऱ्या एनॅमल या पदार्थांचे आवरण, यामुळे आपले दात काय असतात? कठीण असतात. आणि हे एनॅमल कशापासून बनतं? कॅल्शियमच्या क्षारापासून तयार होते. कॅल्शियमच्या क्षारापासून काय तयार होते? एनॅमल. आणि त्यामुळे आपल्या दातांना कठीणपणा प्राप्त होतो. लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचा पॉइंट आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून आणि परीक्षेला तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारले जाऊ शकतात. टायलिन हे विकर कशात असते? लाळेमध्ये.
असते, लक्षात ठेवा. आता हे टायलिन, यालाच आपण अमायलेज सुद्धा म्हणतो, लक्षात ठेवा. हे टायलिन जे आहे हे काय करतं? पिष्टमय पदार्थांचे रूपांतर कशात करतात? माल्टोज या शर्करेमध्ये करतात. पिष्टमय पदार्थांचे रूपांतर, पिष्टमय पदार्थांचे रूपांतर माल्टोज, हे लक्षात ठेवा, माल्टोज या शर्करेत करतात. अतिशय महत्वाचा पॉइंट आहे बरं का. छोटे छोटे पॉइंट असतात, या पॉइंटवरती तुम्हाला थोडंसं फिरून फिरून विचारतं परीक्षेला, पण तुम्ही कन्फ्युज होऊ नका. इझिली जेवढं होतं तेवढं इथंच पाठ करण्याचा प्रयत्न करा. मी असा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे की तुम्हाला ते इथंच तयारी झाली पाहिजे तुमची निम्मी. या गोष्टी दृष्टिकोनातून मी तुमचा टाइम कमी आणि तुम्हाला आउटपुट जास्त भेटेल हा एक उद्देश समोर ठेवून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि बघा, विकर अतिशय महत्वाचे असतात बरं का आपल्या शरीरामध्ये. हे काय करतात शरीरामध्ये विकरे काय करतात? चयापचय क्रिया घडवून आणतात. चयापचय क्रिया कोण? आणि विक्रे ही एक प्रकारची प्रथिनच आहेत. काय आहेत विक्रे? ही एक प्रकारची प्रथिनेच आहेत, प्रथिनेच आहेत. कोण? विक्रे. आणि बघा, ती सर्वसाधारण तापमानाला कशी असतात? क्रियाशील असतात. कशा तापमानाला? सर्वसाधारण तापमानाला क्रियाशील. या गोष्टी महत्वाच्या आहेत, लक्षात ठेवत चला. सर्वसामान सर्वसाधारण तापमानाला क्रियाशील असतात ते. हा बघा, आपण पुढे बघूया आता. इथपर्यंत तुम्हाला समजलेलंच असेल. हा बघा, तोंड, तोंड जे आहे ते पण बघणार आहोत. सुरुवात आपली तोंडापासूनच होते. पचन क्रियेला सुरुवात इथूनच होते, लक्षात ठेवा. पचन क्रियेला सुरुवात कुठून होते? तोंडातून. लाळ ग्रंथी, लाळ ग्रंथी ज्या आहेत कानशिल्या जवळचा भाग आणि जिभेच्या खालचा भाग, यामधून काय होतात? लाळ ग्रंथी लाळ स्त्रवतात. कुठून? कानशिल्या जवळचा भाग, कानशिला जवळचा भाग आणि जिभेच्या खाली, खालील या खाली काय असतात? लाळ ग्रंथी असतात. यातून काय करतात? लाळ स्त्रवतात. ग्रसनी, ग्रसनी. हम्म आपली जी अन्न ग्रसनी महत्वाची आहे बरं का, लक्षात ठेवा. आपली जी अन्ननलिका आहे ती अन्ननलिका, श्वासनलिका, अन्ननलिका आणि श्वासनलिका या दोन्ही कुठे येऊन आपलं तोंड उघडतात? ग्रसनीमध्ये. कोण कोण? अन्ननलिका आणि श्वासनलिका कुठे येऊन तोंड उघडतात? ग्रसनीमध्ये तोंड उघडतात. ह्याला कधी कधी आपल्याला खातेवेळेस उचकी लागते बघा. हे भाग काय आहे? आपण जो अन्न खातो तो अन्नाचा कण जे आहेत, अन्नाचे कण, ते अन्नाचे कण काय होतात? हळूच अन्ननलिकेतून त्या श्वासनलिकेमध्ये जातात, म्हणून आपल्याला उचकी लागते. हे ग्रासिका, हेची जी नळी आहे ग्रासिका, ही कुठून? घशापासून, घशापासून जठरापर्यंत अन्न पुढे ढकलत नेण्याचं कार्य करते. कुठून कुठेपर्यंत? घशापासून जठरापर्यंत अन्न ढकलत नेण्याचं कार्य, पुढे नेण्याचं, अन्न पुढे नेण्याचं कार्य करते. लक्षात ठेवा पॉईंट. इझिली स्वरूपात इथंच पाठ करा. पहिलं काय आहे? तोंड. अन्नपचन म्हणजे जे खाण्याची क्रिया सुरू झाली इथून, बरोबर आहे. लाळ ग्रंथी कानशिल्या जवळचा आणि जिभेच्या खालचा भाग, इथून लाळ ग्रंथीतून लाळ स्त्रवतो, बरोबर आहे. हा, ग्रसनी, अन्ननलिका आणि श्वासनलिका यांचं तोंड कुठं उघडतं? तोंड कुठं उघडतं? ग्रसनीमध्ये उघडतं. ग्रासिका घशापासून अन्न कुठंपर्यंत नेलं जातं? जठरापर्यंत नेलं जातं ढकलत. समजलं एवढं? आता पुढे बघा, यकृत अतिशय महत्वाचा पॉइंट, जेणेकरून तुम्हाला याच्यावरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. बघा, यकृत ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? यकृत. बघा अजून परत त्याला भरपूर प्रमाण, मोठ्या प्रमाणात रक्त पुरवठा होतो. रक्त पुरवठा मोठ्या प्रमाणात होतो. परत त्याचं मुख्य काम काय? ग्लुकोजचा साठा, ग्लुकोजचा साठा करणे मुख्य काम, लक्षात ठेवा. त्यानंतर यकृताच्या खालच्या बाजूस पित्ताशय असते. खालच्या बाजूस, खालच्या बाजूस काय असते? पित्ताशय.
पित्ताशय असते. आणि बघा, हा यकृत जो आहे, पित्ताशयाने स्त्रवलेला पित्तरस कुठं, सॉरी यकृताने स्त्रवलेला पित्तरस कुठं पित्ताशयात साठवला जातो. यकृताने स्त्रवलेला पित्तरस पित्ताशयात साठवतो. गोष्टी लक्षात ठेवत चला, एक एक गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. हा पित्तरस खूप महत्वाचा आहे बरं का, लक्षात ठेवा. हा हा पित्तरस का नाही, आणि लहान पुढे लहान आतड्यामध्ये गेल्यानंतर, कुठे गेल्यानंतर, लहान आतड्यात गेल्यानंतर अन्नपचन होते. लहान आतड्यात गेल्यास काय होते? अन्नपचन व्यवस्थित होते, लक्षात ठेवा. आणि अजून एक पॉइंट, स्निग्ध पदार्थांच्या पचनास सुद्धा मदत होते, हे पण लक्षात ठेवा. आणि पित्तरसामध्ये क्षार असतात, पित्तरसात रसात क्षार असतात, हा पॉइंट लक्षात ठेवा. यकृत लक्षात आला का तुमच्या? यकृत बघा, सर्वात मोठी ग्रंथी शरीरातील, त्याला मोठ्या प्रमाणात रक्तपुरवठा होत असतो. त्याचं मुख्य काम ग्लुकोजचा साठा करणे आहे. खालच्या बाजूस काय असतं? पित्ताशय असतं. या यकृताने जो पित्तरस स्त्रवलेला असतो तो पित्तरस काय पित्ताशयात साठवला जातो आणि तो नंतर लहान आतड्यात गेल्यानंतर अन्नपचनास खूप मदत होते आणि म्हणजेच व्यवस्थित अन्नपचन होतं. हेच बघा, स्निग्ध पदार्थांचे सुद्धा काय होते, पित्तरसामुळे पचन होते व्यवस्थित. पित्तरसात काय क्षार असतात, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. कोणता प्रश्न विचाराल परीक्षेला माहिती नाही. पॉइंट जे आहेत अतिशय व्यवस्थितरित्या समजून घेत चला आणि पाठ करत चला, म्हणजे तुम्हाला जेणेकरून अडचण येणार नाही या गोष्टींची. हा पॉइंट आशा करतो हा भाग समजलेला असेल तुम्हाला. स्वादुपिंड बघूया आपण. स्वादुपिंड अतिशय महत्वाच्या भागापैकी एक भाग. स्वादुपिंड. स्वादुपिंडातून काय स्त्रवतो? स्वादुरस स्त्रवतो. काय स्त्रवतो? स्वादुरस स्त्रवतो. कशातून? स्वादुपिंडातून. लक्षात ठेवा. यामध्ये ट्रिप्सिन, लायपेज, अमायलेज ही तीन विकर सुद्धा स्त्रवतात. नंबर एक, ट्रिप्सिन, लायपेज, अमायलेज.
हे ट्रिप्सिन जे आहे हे ट्रिप्सिन काय करतं? प्रथिनांचं रूपांतर अमिनो आम्लात करतं. कशांचं? प्रथिनाचे रूपांतर अमिनो आम्ल, लक्षात ठेवा. हा, हे लायपेज जे आहे मेदाचे रूपांतर मेदाम्लात, मेदाचे रूपांतर कशात? मेदाम्लामध्ये. हा, आणि हे अमायलेज जे आहे हे काय करतं? हे काय करतं? कर्बोदकांचे रूपांतर ग्लुकोज मध्ये करते, म्हणजे अन्न इझिली पचलं जातं. कर्बोदकांचे रूपांतर कशामध्ये? ग्लुकोज मध्ये. जठर, लक्षात ठेवा, खूप महत्वाचा भाग आहे. मोठ्या पिशवीसारखा जो भाग असतो त्याला आपण काय म्हणतो? जठर म्हणतो. कशा? मोठा पिशवीसारखा भाग, लक्षात आलं? या जठरामध्ये काय असतो? जठर रस असतो. या जठरामध्ये जठर रस असतो. जठर रस, कोणता रस? जठर रस स्त्रवत असतो. हे लक्षात ठेवा चला पॉईंट बरं का. हा कुठून स्त्रवतो? जठर ग्रंथीमधून. कुठून स्त्रवतो जठर रस? जठर जठर ग्रंथी मधून स्त्रवतो. हे पॉइंट अतिशय महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. जठरात आलेले अन्न काय होतं? घुसळलं जातं. अन्न घुसळले जाते, अन्न घुसळले जाते. बघा परत अन्न आम्लधर्मी कशामुळे होतं? हायड्रोक्लोरिक आम्ल, क्लोरिक आम्ल, म्युकस, म्युकस म्हणजेच काय? म्युकसला श्लेष्म सुद्धा म्हणतात. आणि पेप्सिन, पेप्सिन हे लक्षात ठेवा. या तीन जठररसामुळे, जठररसात असले या तीन जठररसात असलेल्या घटकामुळे अन्न आम्लधर्मी होते. यामुळे, या तीन घटकामुळे अन्न आम्लधर्मी होते, लक्षात ठेवा.
हायड्रोक्लोरिक आम्ल म्हणजे एच सी एल, म्युकस ज्याला श्लेष्म सुद्धा म्हणतात, पेप्सिन, हे जे जठररसात असणारे तीन मुख्य घटक असतात ना, याच्यामुळे अन्न काय होते? आम्लधर्मी होते. लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचा पॉइंट आहे. अजून एक महत्वाचा पॉइंट आहे, जठरामध्ये प्रथिनांचे विघटन होतं बरं का. कशाचं? प्रथिनांचे विघटन होते. प्रथिनांचं विघटन होतं कशामध्ये? जठरामध्ये. लक्षात आलं? इथपर्यंतचा भाग लक्षात आला? मग आपण जे अन्न खातो याच्यामध्ये काय होतं, जठरातील काय होतात, जे अन्न पातळ झालेलं असतं हे हळूहळू पुढे कुठं लहान आतड्याकडे सरकायला लागतं. कुठे? लहान आतडे याच्याकडे काय व्हायला लागतं? सरकायला लागते. लक्षात ठेवा. इथपर्यंत समजलं असेल कदाचित. मी सतत सांगत आहे तुम्हाला, जेवढं होतं तेवढं इथं समजून घेत चला आणि कृपा करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, म्हणजे जेणेकरून जेवढ्या होतील तेवढ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येईल. अशी हा असा भाग न व्हायला नको की आपला कोणीतरी मित्रमैत्रीण ज्याला शिकायची इच्छा आहे किंवा सोर्स अवेलेबल नाहीत ज्यांच्याजवळ, अशांना त्याची कमतरता भासता कामा नये. असा अशा गोष्टीकडे लक्ष देत चला. हा, इतरांची मदत शंभर टक्के करत चला. पित्तरस म्हणजे बाईल ज्यूस, लक्षात ठेवा. पित्त पित्त होतं, बरोबर आहे. हा, यकृतामधून स्त्रवलेला पित्तरस काय होतो? आद्यंत्रामध्ये येऊन मिळतो. आद्यंत्रामध्ये येऊन मिळतो. कुठून? यकृतातून स्त्रवलेला, यकृतामधून पुढे कुठं जातो तो? आद्यंत्रामध्ये. लक्षात ठेवा, येऊन मिसळतो. हा बघा, स्निग्ध पदार्थ जे असतात या स्निग्ध पदार्थांची इमल्सिफिकेशन घडवून आणण्यास सुद्धा पित्तरस मदत करतो. काय घडवून आणण्यास? इमल्सिफिकेशन घडवून आणण्यास कोण मदत करते? पित्तरस मदत करते. लक्ष पुढे बघूया आपण लहान आतडे.
बघा, लहान आतडे, इथं अन्नाचं पचन आणि शोषण होतं. अन्नाचं काय होतं? पचन आणि शोषण लहान आतड्यामध्ये होतं बरं का. महत्वाचा पॉइंट आहे, लक्षात ठेवा. त्याला एक नंबर देतो मी, बऱ्याच पॉइंट आहे. लहान आतड्याची लांबी किती असते? जे अन्ननलिकेची लांबी सहा मीटर होती, लहान आतड्याची लांबी किती आहे? सहा मीटर लांबी, लक्षात ठेवा. लहान आतडे किती लांब असतात? सहा मीटर असतात. परत हा बघा, आपण जे अन्न खातो ते लहान आतड्यामध्ये आल्यानंतर त्यामध्ये तीन पाचक रस मिसळतात. किती? तीन पाचक रस मिसळतात. कुठे आल्यानंतर? लहान आतड्यात आल्यानंतर, बरोबर आहे. हे पाचक रस आणि अन्न पचन झाल्यानंतर ते काय होतं? लहान आतड्यातून रक्तामध्ये मिसळायला लागतं. रक्तामध्ये त्याचं मिक्सचर व्हायला सुरुवात होते. कुठं? लहान आतड्यामध्ये. हे पण पॉईंट बघा, लहान आतड्यामध्ये आद्यांत्र, सुरुवातीच्या भागाला आद्यांत्र म्हणजे डिओडिनम असते. लहान आतड्यात सुरुवातीच्या भागाला आद्यांत्र म्हणजेच काय? डिओडिनम असते. या डिओडिनम मध्ये काय होतात? स्वादुरस आणि पित्तरस मिसळतात. लहान आतडे झाले, तसंच मोठे आतडे बघू आपण. हा पण पॉइंट अतिशय महत्वाचा आहे. इथं काय होतं? पाण्याचे शोषण होते. त्याच्यात पाण्याचे शोषण. वरी काय होत होतं? अन्नाचे आणि पाण्या अन्नाचे पचन आणि शोषण होत होते. इथं पाण्याचे शोषण होते फक्त, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर ह्याची लांबी किती असते? त्याला एक पॉइंट देऊ आपण म्हणजे लक्षात राहील. दीड मीटर लांबी, याची लांबी दीड मीटर, लहान आतड्याची लांबी सहा मीटर आणि पूर्ण अन्ननलिकेची लांबी नऊ मीटर. आणि इकडे परत बघा, जसा इथं सुरुवातीच्या भागाला आद्यांत्र होतं तसाच इथं सुरुवातीच्या भागाला काय आहे? तिच्या भागास अपेंडिक्स, लक्षात ठेवा.
अपेंडिक्स असते, लक्षात ठेवा. महत्वाचा पॉइंट आहे. लहान आतड्यात डिओडिनम म्हणजे आद्यांत्र आणि मोठ्या आतड्यात सुरुवातीच्या भागाला अपेंडिक्स जोडलेला असतो. हे गोष्टी लक्षात ठेवा, परीक्षेला हेच विचारू जाईल बरं का तुम्हाला. हा बघा, लहान आतड्यात पचलेलं न न पचलेलं जे अन्न आहे, लहान आतड्यामध्ये न पचलेलं जे अन्न आहे किंवा जे काही वेस्ट भाग आहे तो पुढे काय केला जातो, मोठ्या आतड्यामध्ये ढकलला जातो. हा पॉइंट लक्षात ठेवा. लहान आतड्यात न पचन झालेलं अन्न मोठ्या आतड्यामध्ये पुढे ढकललं जातं, लक्षात ठेवा. आणि ते नंतर गुदद्वारामार्फत बाहेर टाकलं जातं. राहिलेला शेवटचा भाग जो आहे गुदद्वार. बघा, जे पचन न झालेलं अन्न होतं ते लहान आतड्यातून मोठ्या आतड्यात आलं आणि न पचन झालेलं अन्न काय होतं, शरीराबाहेर टाकलं जातं. टाकले जाते कशामार्फत, गुदद्वारामार्फत. बरोबर आहे. दोन नंबर लक्षात, काही महत्वाच्या व्याख्या सुद्धा लक्षात ठेवा. अवशोषण, अवशोषण एक महत्वाची व्याख्या आहे. अवशोषण जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. जे अन्न पचन होतं ते द्रावणीय जे अन्न आहे ते काय केलं जातं, रक्तामध्ये शोषण केलं जातं. पचन झालेले द्रावणीय अन्न कुठं शोषण केलं जातं, रक्तामध्ये शोषण केले जाते. यास काय म्हणतात, अवशोषण असे म्हणतात. बरोबर आहे. हा, सात्मीकरण, सात्मीकरण बघा, जे रक्तात अन्न पचन होते कशामध्ये, रक्तामध्ये पचन झालेले अन्न अन्न रक्तामार्फत, कशामार्फत, रक्तामार्फत शरीरातील, लक्ष द्या, शरीरातील पेशी व ऊतीकडे, पेशी व ऊतीकडे, बघा शरीरातील पेशी व ऊतीकडे वाहून नेले जाते. याला आपण काय म्हणतो, सात्मीकरण असे म्हणतो. बघा अजून एक आहे, अजून एक महत्वाची व्याख्या आहे.